नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत की स्त्रीला जर एखादा पुरुष आवडला किंवा ती त्याच्यावरती प्रेम करत असेल तर असे कोणते इशारे ती देते ज्यावरून पुरुषाला हे समजायला सोपं की तिच्या मनामध्ये काय चालू आहे. तर मित्रांनो बघा, एखादी मुलगी किंवा स्त्री जर सतत तुमच्या जवळ येऊन बोलण्याचा प्रयत्न करते किंवा तुम्हाला सतत कॉल येतोय तिचा, मेसेज करते, हे सगळं स्वतःहून ती करते, तेव्हा मात्र हे तुम्ही समजून जा की तिच्या मनात नक्कीच तुमच्याबद्दल काही ना काही विचार चालू आहे, त्यामुळे ती सतत तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करते आणि तेही स्वतःहून. समजा खूप दिवस झाले तुम्ही तिला दिसला नाही, शाळा, कॉलेज, ऑफिसेसमध्ये कुठेही तुम्ही तिच्या नजरेसमोर येत नसाल आणि ती जर तुमच्या मित्रांजवळ तुमच्या चौकशा करू लागली असेल किंवा तिला जाणून घ्यायचं असेल की तुम्ही नक्की कुठे आहात, तर मित्रांनो नक्कीच ती तुमची काळजी करते आणि ती तुम्हाला पसंत करते. तुमच्या प्रत्येक लहानसहान गोष्टींची ती अपडेट ठेवत असते. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री तुमच्या प्रेमात पडते तेव्हा तिच्या नजरेसमोर तुम्हीच असावं असं तिचं म्हणणं असतं. म्हणजे अचानक तुम्ही तिच्या नजरेसमोर आला की तिच्या चेहऱ्यावरचे भाव जर बदलत असतील, म्हणजेच खूपच उत्सुकता दिसत असेल, तर मित्रांनो हाही हेच मन इशारा आहे की ती तुम्हाला पसंत करते. हो मित्रांनो, कारण अशा गोष्टी तेव्हाच घडतात जेव्हा कोणीतरी आपल्या प्रेमात असतं, कोणीतरी आपल्याला लाईक करत असतं. तुमच्या आवडीनिवडी विचार क विचारात घेणे किंवा तुम्हाला का तुम्हाला जे आवडतं ते तुम्हाला बनवून देणे आणि जरी तुमच्या जवळ जरी बसली असेल तर तुमचा सहज टच तिला होईल इतक्या जवळ ती बसते आणि तिची हीच इच्छा असते की तुमचा टच झाला तरी तिला चालतो, म्हणजेच ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, हे सगळं तेव्हाच घडतं जेव्हा स्त्री तुमच्या प्रेमात असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते आणि असेच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा ही तुम्हा सर्वांना मी मनापासून नम्र विनंती करते.